पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातल्या यवत गावात सोशल मीडियावर टाकलेल्या एका आक्षेपार्ह पोस्टमुळे तणावाचं वातावरण निर्माण झालंय. घटनेनंतर यवत गावातील साप्ताहिक बाजार पूर्णपणे बंद ठेवण्यात आला. स्थानिकांनी संताप व्यक्त करत काही दुचाकींना आग लावली. या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. ही आक्षेपार्ह पोस्ट करणारा युवक यवतमधील सहकार नगर भागात राहतो. पोस्ट व्हायरल होताच स्थानिक कार्यकर्त्यांनी त्याच्या घरावर धाव घेतली आणि घरात तोडफोड केली. सुदैवाने पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत मोठा अनर्थ टाळला. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित तरुणाची ओळख पटली असून त्याला ताब्यात घेण्यात आलंय. मात्र यवत परिसरात अद्याप तणावाचं वातावरण असून खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. घटनेच्या पार्श्वभूमीवर यवत पोलीस स्टेशनच्या पथकासह अतिरिक्त फौजफाटा तैनात करण्यात आलाय. वरिष्ठ पोलीस अधिकारी सतत परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात. स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, मात्र पोलिसांनी शांतता राखण्याचं आवाहन केलंय. सध्या यवतमध्ये परिस्थिती नियंत्रणात असली तरी तणाव कायम आहे. सोशल मीडियावर अशा प्रकारच्या पोस्टमुळे काय परिस्थिती उद्भवू शकते याचं हे आणखी एक उदाहरण ठरतंय.
आपण पोहोचलेलो आहोत. आपण सर्व पाहणार आहोत.
एक मिनिट.